नमस्कार मित्रांनो, माझी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आली आहे. ती म्हणजे येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये पोलीस पदांची आठ ते दहा हजार पदांसाठी पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते. हो, ही बातमी खरी आहे. आज वृत्तपत्रामध्ये राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक माननीय श्री राजकुमार भटकर साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये लवकरच आठ ते दहा हजार पदांसाठी पोलीस भरती होऊ शकते. डिसेंबर चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती त्यांच्याकडे मागवण्यात आलेली आहे. त्यानुसार लवकरच राज्यामध्ये आठ ते दहा हजार पोलीस भरतीची जाहिरात येऊ शकते आणि ही भरतीची प्रक्रिया जी आहे ती फेब्रुवारी अखेर म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात फॉर्म भरणे सुविधा सुरू होऊ शकते व मैदानी चाचणी ही एप्रिलच्या शेवटी किंवा मे महिन्यामध्ये होऊ शकते. म्हणून मित्रांनो, जे मुलं पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांनी जोरदार तयारी सुरू ठेवा. लवकरच पोलीस भरती होणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.